नवरा आंघोळीला गेल्यावर त्याच्या मोबाईलवर मेसेज येतो हाय गुड मॉर्निंग डिअर मेसेज फ्रॉम बेबी सहज म्हणून बायको तो मेसेज वाचते आणि विचारात पडते ही बेबी कोण आता नवरा बाथरूम मधून आल्यावर बायको त्याला बेबीचा मेसेज आल्याचे सांगते नवरा हसतो आणि मोबाईल घेऊन रिप्लाय करतो हाय बेबी हाव आर यू आणि आपल्या कामाला लागतो तो रिप्लाय देखील बायको पाहते मग दिवसभर डोक्यात विचार सुरू होतात कोण असेल ही बेबी संध्याकाळी नवरा आल्यावर त्याला ती विचारते ही बेबी कोण आहे हो नवरा केवळ हसतो आणि उत्तर न देता आपल्या कामाला लागतो असेच एक दोन दिवस जातात पुन्हा एके सकाळी मेसेज येतो हाय आज तरी भेटणार का खूप आठवण येते तुझी मेसेज फ्रॉम बेबी हे वाचून मात्र बायकोच्या मनात संशय वाढू लागतो अधून मधून अशाच प्रकारचे मेसेज यायचे नवराही रिप्लाय द्यायचा आणि हे सगळं पाहून बायकोचा संशय वाढायचा एके दिवशी नवऱ्याच्या खिशात सिनेमाची दोन तिकिटे तिला सापडतात त्याचे रूपांतर शेवटी तिच्या प्रचंड रागात होते दोघात कडाक्याचे भांडण होते तिच्या मनात अडी बसलेली त्यात भांडण पेटलेलं त्या दिवशी बायको रागात नवरा ऑफिसला गेल्यावर त्याच्यासाठी एक चिठ्ठी ठेवते मी घर सोडून बाहेर जाते कायमची नवरा घरी आल्यावर चिठ्ठी वाचून सुन्न होतो पंधरा दिवस जातात आणि एके दिवशी बायको ज्या माहेरी राहत असते त्या घराची बेल वाचते बायको दार उघडते दारात दहा वर्षांची एक अतिशय गोड मुलगी उभी असते ती विचारते अमुकच्या मिसेस तुम्हीच ना बायको हो म्हटल्यावर ती मुलगी तिच्या हातातले एक पत्र बायकोला देते बायको पत्र वाचू लागते प्रिय सखी ज्या बेबीवरून इतके वादळ उठले आणि तू घर सोडून गेलीस तीच ही बेबी आहे जिने आता तुला हे पत्र दिले अनाथ आश्रमातली ही गोड मुलगी हिच्याच सोबत मी बोलायचो सिनेमाला जायचो जेव्हा तू पहिल्यांदा विचारले की ही बेबी कोण आहे तेव्हा मुद्दाम सांगितले नाही म्हटलं पाहूया जरा गंमत करूया मात्र तुझा बेबी संशय वाढतच गेला आणि तिथेच विश्वासाला तडा गेला तरीही शेवटी मी थेट बेबीशी तुझी भेट घडवणार होतो पण तू ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतीस आणि रागाच्या भरात निघून गेलीस आणि हो अजून एक ही जी बेबी तुझ्यासमोर उभी आहे ना ती दुसरी तिसरी कोणी नसून तुझीच मुलगी आहे थांब दचकू नकोस शांतपणे पुढचे वाच आपलं लग्न व्हायच्या दोन वर्षा आधीची घटना तू कॉलेजच्या लास्ट इयरला होतीस तिथल्या एका मुलाने नोट्स देण्याच्या बहाण्याने घरी बोलावून तुला कॉफीतून गुंगीच औषध दिलेलं आणि नंतर नको ते कृत्य केलेलं तुझी चूक नसतानाही निसर्गाने मात्र काम केले नंतर प्रयत्न करूनही एबॉर्शन घडलं नाही इब्रतीचा बोभाटा नको म्हणून घरच्यांनी तुला सहा महिने घरातच ठेवलेलं तुझे वडीलच डॉक्टर असल्याने फारसा बोभाटा न होता नको ते बाळ जन्मलं पुढे तुझ्या वैवाहिक जीवनात अडसर ठरणारे हे बाळ तुझ्या वडिलांनी गावातल्या अनाथ आश्रमात सोडून दिलेलं तिच्या डाव्या खांद्यावरचा तीळ पाहून खात्री करून घे जो तू तिला पहिल्यांदा रडताना पाहिला असेल किंवा थेट वडिलांकडून खात्री करून घे बायको पटकन त्या मुलीजवळ जाऊन खांद्यावरील तीळ पाहते तीळ दिसताच ती मनातून कोसळते डोळे भरून आलेले पण पत्र अजून बाकी असत ती पुढे वाचायला सुरुवात करते आता हे सगळं मला कसं माहीत तर तुझ्या पापभिरू वडिलांनीच न राहून आपल्या लग्नाच्या एक महिना आधी मला भेटून हे सगळं सांगितलं व वा वाटल्यास अजूनही तुम्ही लग्न मोडू शकता असं सुचवलं तरीही मी तुला स्वीकारलं कारण झाल्या प्रकारात तुझी चूक काहीच नव्हती आणि आपले लग्न झाले पण मीच अधूनमधून त्या बेबीला जाऊन भेटायचो तिच्या सहवासात छान वाटायचे लढा लावला होता पोरीने बास माझे सांगून संपले सगळे आता विचार कर आणि जर पुन्हा आपण एकत्र यायचा निर्णय झाला असला तर आणि तरच गॅलरीत ये सदैव तुझाच बायको धावत धावत गॅलरीत जाते खाली रस्त्यावर नवरा उभा असतो शांतपणे हसतमुख आणि इकडे हिच्या डोळ्यात असूंचा महापूर कारण कोणतेही असो दोघांमध्ये संशयाला कधीच थारा देऊ नका शांतपणे समोरासमोर बसून निरसन करून घेताना मनात मोकळेपणा ठेवा कारण जगात संशय हा एकमेव असा रोग आहे ज्यावर अद्याप औषध निघालेलं नाही त्यावर औषध एकच नात्यात वाद नको संवाद हवा मित्रांनो तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद